I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 12 मार्च. अहमदनगरमधील ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ईडीकडून जाणून बुजून कारवाई, sharad pawar यांची टीका. आमदार नीलेश लंके sharad pawar गटात जाण्याच्या चर्चांना उधाण, आमदार लंके व sharad pawar यांनी वृत्त फेटाळलं. शिर्डी लोकसभेच्या जागेवर ठाकरे गटाचे अशोक गायकवाड यांचा दावा, माजी खासदारांवर सडकून टीका. जिल्हा परिषदेच्या 2024 ते 25 या आर्थिक वर्षाचे 50 कोटीचे अंदाजपत्रक सादर, विविध नाविन्यपूर्ण योजनांसाठी निधीची तरतूद. सुरक्षा सप्ताहानिमित्त MIDC मधील 550 कामगारांची आरोग्य तपासणी, अमृतदीप प्रकल्पाचा उपक्रम. नगरमध्ये तापमानात वाढ, पारा पोहोचला 35 अंशांवर. नगर जिल्ह्यातून 50,000 विद्यार्थ्यांनी दिली शिष्यवृत्ती परीक्षा, 358 केंद्रांवर झाली ही परीक्षा. धरणातील शिल्लक पाण्याचे नियोजन करून प्रवरा नदीपात्रात सोडा, आमदार कानडे यांच्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत सूचना. राहता येथील क्रीडा संस्थेच्या विद्यार्थ्यांची मर्दानी खेळांसाठी निवड, अयोध्येतील तुळशीबाग येथे होणार कार्यक्रम. अल्पवयीन मुलीच्या छेडछाड प्रकरणी एकास अटक, श्रीरामपूर पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.